नमस्कार मित्रांनो, उदय सामंत एकनाथ शिंदेपासून फारकत घेणार. थेट दावोसवरून व्हिडिओ कॉलद्वारे उदय सामंत यांचा राऊत आणि वडेट्टीवारांना इशारा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दावोस इथे होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेला हजेरी लावण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री स्वित्झर्लंडमधील झुरिच इथे पोहोचले आहेत. उदय सामंत दावोसला गेल्यानंतर इथे राज्यात वेगळीच राजकीय वावळत होत आहेत. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत उदय सामंत यांच्याकडे इशारा करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली. एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हा शिवसेनेत उदय होणार होता, असं सूचक विधान संजय राऊत यांनी केलं. वडेट्टीवार यांनी अशाच प्रकारे विधान केल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का, असा प्रश्न उपस्थित झाला. यावर आता स्वतः उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. उदय सामंत यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला आहे. मी आत्ताच झुरिच विमानतळावरून उतरलो आहे. उतरल्यानंतर महाराष्ट्रात माझ्याबद्दल झालेले वक्तव्य कळाले. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल केलेलं विधान मी ऐकलं. त्यांचे विधान राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो उठाव केला त्यात मी सामील होतो. त्यामुळे मला दोनदा राज्याचे उद्योगमंत्रीपद मिळाले, याची मला पूर्ण जाणीव आहे. मला राजकीय जीवनात घडवण्यासाठी शिंदे यांनी केलेले प्रयत्न मी कधीच विसरू शकत नाही. मग भाजपमध्ये येण्यासाठी वडेट्टीवारांनी घेतला फडणवीसची भेट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उदय सामंत पुढे म्हणाले की एकनाथ शिंदे आणि माझे संबंध हे राजकारणाच्या पलीकडे आहे. त्यामुळे कुणी आमच्यात वाद निर्माण करण्याचा केवल्यापणा प्रयत्न केला तरी तो यशस्वी होणार नाही. याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार काहीतरी बोलले असं मला कळाले. त्यांना सांगू इच्छितो की एकनाथ शिंदे, मी आणि तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातून मोठं झालो आहोत. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले दोन लोक एकत्र असतील तर त्यांना वेगळं करण्याचे षडयंत्र तुम्ही करू नका. कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना किती वेळा भेटलात याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. मी राजकीय मूल्य पाळतो, त्यामुळे मी वैयक्तिक टीका करणं टाळतो. पण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असे फालतू षडयंत्र कुणी करू नये ही माझी सूचना आहे. संजय राऊत नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊ. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल बोलताना संजय राऊत म्हणाले होते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदय सामंत यांना दावोसला नेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे उदय सामंत यांच्याबरोबर 20 आमदार आहेत. सरकार स्थापन करत असताना मुख्यमंत्री पदावरून जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हा हा उदय होणार होता. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची राहिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.